श्रीराम. रामकथा प्रिय अंजनीतनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. पार्वती माता श्रीरामांची परीक्षा घेण्यासाठी आलेल्या होत्या. श्रीराम परिपूर्ण परब्रह्म आहेत यांची त्यांना खात्री पडली. तेव्हा श्रीराम पार्वतीला म्हणाले, माते, मला तुला काही सांगायचे आहे. तेव्हा मी सर्वस्वाने तुझे आता आज्ञा उल्लंघन करणार नाही, असं उल्हासानं म्हणत श्रीरामांचे चरणी माथा ठेवला. तेव्हा श्रीराम म्हणाले, शिवाचे वचन कधी मानू नको आणि कुणाचं छळण करू नको. तेव्हा उमा म्हणाली, श्रीरामा, तुझे चरण पाहताच माझ्या छळणादी वृत्तींचंच दहन झालं. तुझ्यामुळेच सुखरूपता पावले. मी शिवाची आज्ञा उल्लंघन करणार नाही. आणि चरणी माता ठेवून अतिशय उल्हासाने कैलासाला गेली. उमेने नमन केलेले पाहून सौमित्राने धावत येऊन श्रीरामांचे चरण धरले आणि म्हणाला, मी ब्रह्मादिक सर्वच जण ही आपली सीताच समजत होतो. आपणच कशी काय शिवाची शिवकांता ओळखलीत? आम्ही सर्व श्रीराम सीताविरहाने भ्रांत झाला आहे असे समजलो, परंतु ज्ञानी याचा अचूक भ्रम कोणाला कळला नाहीये. सदोदित ब्रह्म असलेल्या श्रीरामांचे धावणे, पडणे, अडखळणे पाहून जग पिसे म्हणू लागले. श्रीरामांना ब्रह्मपणे वावरत जगाचा उद्धार करायचा आहे. आता सर्व देवांची भ्रांती मिटून ते निजधामाला गेले. लक्ष्मणही विश्रांती पावला. अशी अगाध श्रीरामाची स्थिती असून त्यांच्या केवळ नामानं जडजीवांचा उद्धार होतो. आता पुढे सीता शोधासाठी राम लक्ष्मण निघाले. ते निरूपण ऐका. उमा श्रीराम संभाषण मूळ शिवरामायणात आले असून त्या ग्रंथाच्या आधारेच इथं निरूपण केलेले आहे. मूळ रामायण शतकोटी श्लोकांचा असून त्यावर सुरतर पन्नग आपला हक्क सांगू लागले. श्रीराम राजा सुरवरांचा म्हणून त्याची कथा हा देवांचा वाटा आहे. पन्नग साप म्हणवले, शेषशयनीचा मानव म्हणाले. श्रीराम मनुष्याकृती असून त्यामध्ये त्यांनी अगाध ख्याती केली आहे. त्यामुळे श्रीरामांच्या कीर्तीमध्ये आमचाही वाटा आहे. श्रीराम वैकुंठपती असले तरी त्यांनी वैकुंठामध्ये ख्याती केली नाही. श्रीराम शेषशयनी असले तरी झोपलेल्याला कीर्ती नाही. तेव्हा मृत्यूलोकामध्ये आणि मनुष्यदेहातच कीर्ती केली आहे. त्यामध्ये तुमचा कोणताही संबंध येत नाही.
असे तिघांचे भांडण चालू होते तेव्हा ब्रह्माने वाटपाचं काम शिवाकडं दिलं. शिव तिघांना म्हणाला, मी तुम्हाला समभाग वाटा देईन, कोणालाही विन्मुख पाठवणार नाही. हे सर्वांना मान्य झालं. मूळ रामायण ग्रंथाची शतकोटी संख्या शिवाने त्रैलोक्यामध्ये वाटली. त्याचे विभाग असे: तेहतीस कोटी ते तेहतीस लक्ष तेहतीस सहस्र तीनशे श्लोक. आता एक श्लोक उरला, त्याची बत्तीस अक्षरं, ती सुद्धा दहा दहा अक्षरं वाटली. उरली दोन अक्षरं आणि लोक त्याची वाटणी करता येणार नाही म्हणून ती मला द्यावीत. म्हणजे शिववाटणी करणाऱ्याला तिघेही शिववाटणी करणाऱ्याला द्यावीत. तिघेही जण अतिशय उल्हासाने समाधानानं गेले. शिवानं ती अक्षरं अहर्निश आपल्या हृदयाशी धरली. ती श्रीराम रामायणीचे सारे पूर्ण झाले सार पूर्ण झाले. श्रीराम अक्षराने शिवाचे हृदयभुवन वसवले. रामायणाचे पुढे अनेक विभाग आणि पोटविभाग झाले. शिवरामायण, शैवरामायण, आगम, पंचरात्र, गुहक, हनुमंत, महाकाली, स्कंद, अगस्ती, पौलस्ती, पद्मपुराण, नंदीग्रामी, भरतरामायण, आध्यात्मिक रामायण अशी मृत्यूलोकामध्ये अनेकानेक रामायणे आहेत. उमा श्रीरामदर्शन हे मूळ रामायणातील निरूपण आहे. त्यामुळं जीवाशिवाला, देह विदेह भावाला परमविश्रांती मिळते. उमा राघव संवादामुळं आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक अशा त्रिविध तापाला, अहंभावाला, अहमात्मभावाला विश्रांती मिळते. रामाचे अगाध रामायण असून अनेक विचित्र कथांचे निरूपण आलेले आहे. ग्रंथभूषण श्रीराम आहे. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातील उमाराम संवादो नाम विसावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय एकविसावा. उमा गेल्यावर राम लक्ष्मण सीता शोधण्या राम लक्ष्मण सीता शोधण्यासाठी मार्गचिन्हे पाहत असता बारा हात लांब आणि चार हात रुंद असं अत्यंत अद्भुत प्रचंड असं राक्षसपद दिसलं. त्याच्याजवळ सीतेचे कुंकुमांकित पद्मबंध दिसले. ते पाहून आता सीतेचा माग लागला. लक्ष्मणा वेगे धाव म्हणून आनंदाने बोलावू लागले. ते पद पाहून लक्ष्मण मनामध्ये भ्याला आणि सीता भक्ष्यासाठी वध केला तर नसेल. याच मार्गाने धावता धावता अत्यंत भग्न अंग झालेला जटायू पाहिला. सर्वांग रक्तानं माखलेलं, जणू काही शेंदूर फासलेला, धगधगीत महापर्वता पर्वताप्रमाणे प्रचंड जटायू पाहून राम लक्ष्मणाला वाटलं, सीतेचं भक्षण करून रक्तप्राशन करून हा राक्षसच बसला आहे, म्हणून त्याला बाण सजून मारायला निघाले. श्रीरामांचे वचन ऐकून आणि श्रीरामाला पाहून जटायू म्हणाला, आज मी धन्य झालो. दीनोद्धारण करायला राम स्वतः आला.
फेसयुक्त रुधिर ओकत जय जटायू आपला प्राण सांडत असता श्रीराम वचन ऐकून सावध झाला. मनामध्ये श्रीराम जय राम जय जय राम हा जप चालूच होता. श्रीराम कृपानिधी असून तो सर्वांना पावन करणारा आहे. अत्यंत क्षीण झालेला जटायू रामांना सांगू लागला, तुम्ही जिच्या शोधामध्ये आहात ती सीता मला अत्यंत पूजनीय आणि गुरुपत्नी आहे. तुम्ही आश्रमामध्ये कोणी नसताना रावणाने चोरून कपटानं नेली. तिचं आक्रंदन ऐकून वनक्रीडेसाठी गेलेले गेलेलो वेगाने धावत येऊन रावणाबरोबर अत्यंत घोर युद्ध केलं. रावणाचा रथ, सारथी, मुकुट, धनुष्य, ध्वज सर्वांचा भंग करून रावणाला रक्तबंबाळ केलं. तो मला ठकवून गुप्तपणानं आकाशमार्गानं सीतेला काखेत घेऊन निघून गेला. हे माझ्या दृष्टीला पडताच ताबडतोब त्याच्यावरती झडप घालून रावणाला माझ्या पंखानं नखानं अत्यंत घायाळ करून रणामध्ये मूर्छित पाडला. हा पक्षी आपल्याला आता रणामध्ये आवरत नाही. अत्यंत मानहानी झाली. जनामध्ये तोंड दाखवायलाही लाज वाटू लागली. तेव्हा तो माझ्या शेव समोर येऊन आता समोरासमोर युद्ध करू म्हणून मला तुमची म्हणजे श्रीरामाची शपथ घालून माझं मरण कशात आहे हे विचारलं. मी सत्य वदलो. पंखामध्ये मरण सांगितलं. मीही त्याला विचारता तो असत्य पापी रावण वाम अंगुष्ठामध्ये म्हणजे खोटंच मृत्यू आहे असं सांगितलं. वर्मावरती लक्ष ठेवून दोघे झुंजलो. मी त्याचं वाम अंगुष्ठ छेदूनही त्याने माझे छेदूनही त्याला त्याने माझे दोन पंख उपडले. मी असहाय्य झालो, परंतु मला त्याचं दुःख नसून माझे देखत परमसीतेला नेले याचं थोर दुःख रघुनाथा मला होतं आहे. जटायूचं वचन ऐकून अत्यंत कृपेने रघुनंदन जटायूला आलिंगन देतात. रुदन आले. सखा, पुत्र आणि बंधू रणामध्ये घायाळ पडल्याप्रमाणे रघुनंदन स्फुंदू लागला. रावणाशी युद्ध करून सीतेला सोडवले, त्या जटायूला छळून मारले म्हणून लक्ष्मणही विलाप करू लागला. सीतेला पुढे पुढे कुठे नेली हे जटायू मूर्छापन्न असल्याने त्याला अवगत नव्हते. श्रीरामांनी जटायूला तुला बोलायला शक्ती असेल तर मी विचारेन तसं सांग. रावणानं सीतेचं हरण करून कोणत्या दिशेला नेलं? त्याचे स्थान कुठं आहे? रामाने जटायूला प्रश्न विचारताच आनंदाने धन्य धन्य वाटले आणि रावणानं सीतेला नेले हे सांगण्यासाठीच प्राणकंठाशी धरून बसलो आहे. नंतर मूर्छा आल्याने पुढील काही माहिती नाही.
आणि आता मला बोलायला शक्ती नाही. मी तुझ्या चरणी माथा ठेवून या जीविताचा त्याग करतो. सीताहरणाचे अत्यंत दुःख आणि आता जटायू मरणाच्या दुःखाने परमशोक सौमित्र आणि रामाला रामाला झाला. माझ्यासाठी यानं प्राणत्याग केला म्हणून त्याचे त्याच्यातून ऋणमुक्त होण्यासाठी जटायूला आश्वासून रघुनाथ म्हणाला, मी तुला वाचवेन, तू प्राणत्याग करू नको. मी तुझं दुःख दूर करून तुला तुझे पंख परत देईन आणि असंख्य वर्ष जगायला मिळेल. उगाच का मरणोन्मुख होतो आहेस? तू व मी सौमित्र मिळून रावणाला शोधून मारू. स्वर्गामध्ये नमुची या युद्धामध्ये दशरथाला सहाय्यकारी झालास तसा मला हो. श्रीरामांची आणि जटायूची भेट झालेली आहे. श्रीरामाचे वचन ऐकून हसून जटायू म्हणाला, तू मला वाचवशील यात नवल ते काय? तू या संपूर्ण सृष्टीचा स्रष्टा आहेस. तुझ्या संकल्पनेप्रमाणे जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो. ब्रह्मा, विष्णू, महेश तुझी आज्ञा शिरसावंद्य मानतात. तुला रावणाला मारायला एक क्षणही लागणार नाही. त्याला मी काय सहाय्यकारी होणार? माझी एक विज्ञापना, विनंती ऐक. मला अकल्प आयुष्य आहे, पण मी नित्य चिंतन करीत आलो आहे. श्रीरामचरणांनी माझे जन्ममरण छेदावे, अंती श्रीराम भेटावा अशी इच्छा योगी, तापसी, संन्यासी करतात. तो तू कृपामूर्ती मला भेटलास. आता मला देहलोभ नाही आणि आत्ताच्यासारखं मला मरण यापुढं कधीही येणार नाही. वाचेनं रामनाम, दृष्टीनं रामदर्शन, हृदय श्रीरामाचं ध्यान, असं मरण परत येणार नाही. श्रीरामा, तुला अंती स्मरता भक्तांना चारी मुक्ती देतोस. ते पूर्ण प्र परब्रह्म मला भेटलं असता देहलोभता मला नाही. माझ्या पूर्वीच्या कोटी कोटी भाग्यामुळं मला प्रत्यक्ष परब्रह्म श्रीरामदृष्टीला पाहायला मिळाले. माझा देहलोभ नाहीसा करून कृपादृष्टीने पहा. माझे रावणाने पंखछेदन केले, माझा अभिमान तो सुद्धा छेदला. त्यामुळंच रघुनंदन मला तुष्टला, भेटला. आता माझं वाच आता माझं वाचले पण पुरे श्रीरामा. माझ्या निजभाग्याने कृपामूर्ती श्रीराम पावला आहे. आता देहसंगती नको, असं म्हणून जटायूनं श्रीरामांचे दोन्ही चरण धरले आणि माझे जन्ममरण निवारण कर म्हणून प्रार्थना केली. श्रीराम कार्य लक्षून सीतेसाठी प्राण वेचले म्हणून रामाने अत्यंत संतोषानं स्वतः जटायूला संपूर्ण गती दिली. सोमयाग, अश्वमेधादी याग, अग्निहोत्र, करून जी गती मिळते तीही जटायूला जटायूच्या गतीपुढं कमीच आहे. गोदामध्ये भूमिदान, गोदान, भूदान असे अनेक दाने जटायूकरता गौणच आहेत. शरणार्थ्याची शरणागती, धर्मशीलाची धर्मगती देखील रघुपती जटायूपुढे गौण मानतात. संन्यासाची ब्रह्मगती, योगाची योगमुक्ती रघुपती स्वतः जटायूपुढे गौण मानतात. या सर्व अवधियांचा गतीवरती उत्तमोत्तम गती, उत्तम स्थिती, परात्पर परमगती. माझ्या आज्ञेच्या शक्तीनं तू वेगानं जा. तुझ्या आज्ञेच्या तुझ्याजवळ असलेल्या निजशक्तीने मी तिथे कसं जावं अशी शंका विकल्पसुद्धा मनामध्ये आणू नकोस. जे योगी धार्मिक गती पावतात त्यांचा भोगक्षय झाला म्हणजे पुन्हा जन्ममरणामध्ये येतात. माझ्या दर्शनाचे पुण्य कल्प गेला तरी क्षीण होणार नाही, असं तुला शाश्वत स्थान मिळेल. हे माझे सत्यवचन आहे. आता तू त्वरित गमन कर. असं श्रीरामचंद्र बोलताच वैकुंठवासी शंख, चक्र, गदा, पद्मधारी चतुर्भुज नर विमानामध्ये बसून आले. श्रीरामचंद्रांना साष्टांग नमस्कार करून कर जोडून उभा राहिले. तेव्हा श्रीराम त्यांना म्हणाले, हा जटायू माझा पुण्यराशी आहे. त्याला वैकुंठामध्ये नेऊन अक्षयवासी स्थापावा. विमान पाहताच जटायूचा देह दिव्य झाला. श्रीरामांच्या पायी लागून मी आता काय बोलू? तुझे स्तवन करताना वेदशास्त्रालाही मौन पडलं. आता काहीही न बोलणं हेच स्तवन आहे, काहीही न करणं हेच भजन आहे आणि काहीही न होणं म्हणजेच पूर्ण पार पूर्ण प्राप्ती परिपूर्णानी परिपूर्ण श्रीराम आहे. श्रीरामांना त्रिवार प्रदक्षिणा घालून चरणी माथा ठेवून विमानामध्ये बसून वैकुंठाकडे निघाला. वैकुंठामध्ये पुरुषावर सुद्धा श्रीरामांचं स्वामित्व आहे हे पाहून जटायू विस्मित झाला. अत्यंत तेजस्वी दैदिप्यमान होऊन क्षणामध्ये वैकुंठ भुवनाला गेला. जटायूचं कृतकल्याण झालं. श्रीरामांनी जटायूला पावन करून वैकुंठाला नेलं. ही अगाध कथा वैकुंठात होईल आणि त्याची ख्याती तिन्ही लोकांमध्ये होईल. तिथं तुला माझा पिता दशरथ माझी वनवासाची वार्ता विचारेल तेव्हा त्यांना सीता हरवली म्हणून सांगू नको. सूर्यवंशाला लाज आणली म्हणून आवेशाने क्षोभेल आणि तिथं दशरथ येऊन अनर्थ ओढवेल, असं श्रीराम जटायूला म्हणाले. तेव्हा जटायू, मला सांगितले ते बरे झाले, अन्यथा गुह्यार्थ न कळून मी सांगितलं असतं. परंतु हे चरित्रकथन दशरथाला कसं होईल असं विचारता श्रीराम म्हणाले, हे सर्व रावण स्वतःच सांगेल. ज्याचं मी उद्धरण करीन तो स्वतः सीतेचं हरण सांगेल. पुढे रामाने दशानन सुपुत्र बंधू प्रधानांच्या सह कुळ निर्दाळण केले. ही वार्ता ऐकून आणि माझा पुरुषार्थ पाहून दशरथाला सुख आणि पूर्वजांना आनंद होईल.
श्रीराम ज्ञान विज्ञान जाणतो आणि त्याचं वचन ब्रह्मलिखित आहे असं म्हणून जटायूने लोटांगण घालून वैकुंठगमन केले. या ठिकाणी भावार्थ रामायण अरण्यकांडातला जटायू उद्धरण नाम एकविसावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय बावीसावा. जटायूचं उद्धरण करून सीतेच्या शोधासाठी वनोपवने फिरत असता लक्ष्मणाला काही अपशकून होऊ लागले. सौमित्र महातेजस्वी, महावीर, परस्त्रीला बहिणीप्रमाणे मानणारा, सत्यवादी, अतिपवित्र, श्रीराम भजनामध्ये नित्य एकाग्र, धन मान स्त्रीचा त्याग करून श्रीरामसेवेला नित्यरत अशा सौमित्र काही अपशकून होत आहेत. बाहूंना दुःखाचे स्फुरण, लोचन अशुभ लवू लागले, पक्षी कुशब्द बोलू लागले, आकाशामध्ये दाह होतो आहे असं वाटून पशुपक्ष्यांना त्रास होऊ लागला असे श्रीरामांना सांगून दोघेही सावध झाले. पुढे जाता तोच रामलक्ष्मणासन्मुख वनामध्ये महाहाक झाली आणि तिन्ही लोक दुमदुमले. श्वापदे आक्रोश करू लागली. हे वनांचं विघ्न निर्धारण करायला हाती धनुष्य घेऊन दोघे सावधान झाले. इतक्यात आकाशप्राय, दीर्घ शरीर, अति सलंब हात, उदरामध्ये मुख, अत्युग्र दाढा, धगधगीत नयन, भग्नचरण, दशदिशांना हात फिरवून खवळून पशुपक्ष्यांना खात असलेला, माजलेल्या हत्तीचे कळप, व्याघ्र, सिंह इत्यादी पशु सहज दोन्ही हाताने धरून मुखात घालत होता. रावणाने राम लक्ष्मणाला मारण्यासाठी या कबंध राक्षसाची योजना, कबंध म्हणजे शिर आणि चरणरहित नुसतेच धड असलेला, ह्या राक्षसाची योजना केली होती. राम लक्ष्मण त्याच्या बाहूच्या आवाक्यामध्ये आल्यावर त्यांना ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु श्रीराम अणुमात्रही ओढवेना म्हणून साशंक होऊन त्यांना कोणाचे कोण, कुळवृत्ती विचारून या वनामध्ये कशासाठी आलात, या ठिकाणी जे येतात ते माझेच भक्ष्य आहेत असं म्हणून आपले बंध आवळू लागला. तेव्हा लक्ष्मणाला वाटलं आता यातून आपली काही सुटका होणार नाही. राम म्हणाले, ह्या दृढबंधनातून आपले आपल्याला सोडवायला हवे. जो दुसऱ्यावरती विसंबला तो नपुंसकच समजावा, तो हीन दीन समजावा असं म्हणून आपण त्याला वृत्तांत विचारू, मग मी त्याचा घात करेन. कबंध म्हणाला, तुम्ही जरी तुमचा वृत्तांत सांगितला नाहीत तरी मी तुमचा घात करेन. श्रीरामांनी आपण कुठले कोण ते सांगून तू आमचा मार्ग का रोधून धरलास हे विचारताच अत्यंत क्रोधाने बाहू पसरून आवळू पाहताच रामांनी आपले खर्ग म्हणजे तलवार काढून उजवा आणि लक्ष्मणानं डावा हात छेदला. त्यामुळं या राक्षसाच्या आक्रंदानं त्रैलोक्य दुमदुमलं. कबंध राम लक्ष्मणाला म्हणाला, तुम्ही माझे बाहू छेदलेत, दुःख न वाटता सुखच झाले आहे. लक्ष्मणानं त्याला, असा तू अकराळ विक्राळ शिर चरणविरहित असा कोण आहेस? तेव्हा राक्षस संतोषाने आपला पूर्ववृत्तांत सांगू लागला. मी कश्यपाच्या तीन पत्नींच्या पैकी दनीचा पुत्र दनू. मी रूप यौवनाच्या संपत्तीनं अतिशय उद्धट होतो. एकदा स्थूळ ऋषी आणि महाऋषी वनात आले असता मी त्यांना अतिशय त्रास दिला. तेव्हा त्यांनी मला शापानं असं शरीर दिलं. आणि आणखी एक उद्धटपणा, मी तपश्चर्या करून ब्रह्माकडून दीर्घायुष्य मागितलं. ब्रह्मशापापुढे ऋषींचा शाप सामर्थ्य चालत नाही. अतिगर्वानं इंद्राशी युद्ध करायला गेलो, कारण मला आयुष्य संपूर्ण आहे. मग इंद्र मशक मला कोण मारणार? तो इंद्रानं तीक्ष्ण वज्राच्या शतधारांनी अत्यंत घायाळ केलं. ब्रह्मपाशानं जीवाचा अंतही होईना. विकट शरीर, मला तहान भुकेपुढे काही सुचेना. ऋषींना उशाप विचारला असता राम लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी वनात येतील तेव्हा तू त्यांना भक्ष्याला जाशील, तेव्हा ते तुझे दोन्ही बाहू छेदून उद्धार करतील. या देहाच्या संगतीनं अतिदुःखी होतो, ते तुम्ही माझे बाहू छेदून मला सुखी केलेत. पापापासून, राक्षस योनी अधःपतनापासून मला निर्मुक्त केलेत. तुम्ही दानशूर धर्मा धर्मात्मा आहात. असं म्हणून कबंधानं लोटांगण घालून माझ्या देहाचे दहन करावे म्हणून सांगितले. श्रीरामांनी त्याला सीतेविषयी विचारले असता माझे शुद्ध ज्ञान ब्रह्मशापाने विच्छिन्न झाले आहे. या राक्षस देहाचे दहन केल्याशिवाय माझे ज्ञान प्रकट होणार नाही. देहबंधनामुळे ज्ञानावरती आच्छादन आलं आहे. तो देहाभिमान दहन केल्याशिवाय ज्ञान प्रकट होणार नाही. म्हणून या राक्षसी देहाचे दहन मोठ्या खाचेमध्ये देह ठेवून त्यावरती शुष्क काष्ट घालून सौमित्रा तू कर. माझ्या देहाला प्रे प्रेतपण नाही. श्रीरामाच्या हस्ते कृपेने राक्षस देह दहन दहन झाल्यावर सीतेची प्राप्ती कशी होईल कशी होईल ते मी सांगेन. लक्ष्मणाला बोलावून त्याचे दहन केला. दहन केल्यावर निंद्य देह त्यागून दिव्य देह झाला आणि तुझ्या कृपेने मी निमिषार्धामध्ये सुखी झालो असे म्हणून लोटांगण घातले. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.